नमस्कार, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, आपण आज ना संकष्टी स्पेशल व्हेज थाली बनवणार आहे. अगदी काही मिनिटातच ती तयार होते आणि याच्यामध्ये काही काही असे मी पार्ट दाखवलेले आहेत जेवणाचे.
तर मंडळी, मी आज बनवणार आहे संकष्टी स्पेशल थाली. अगदी नॉर्मल अशी थाळी आहे. तर त्यासाठी त्याच्यामध्ये जी भाजी बनवणार ती मुगाचे छान असे मुगाला आपला मोड आलेला आहे. ते मी रात्री भिजत टाकले होते आणि सकाळी मी उठल्यानंतर ते बांधून ठेवले, त्याच्यामुळे त्याला आणि संध्याकाळची वेळ आहे तर त्याला खूप छान असे मोड द्यायची भाजी करणार आहे मी. तर सगळ्यात आधी मी पहिला हे धुवून घेणार आहे.
तर इकडे ना मी आता फोडणी करून घेत आहे भाजीसाठी. तर भाजीसाठी आपला टोप गरम झालेला आहे. ते मी स्टीलचं भांडं वापरलेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे फोडणीसाठी. आपलं तेल छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक जो कांदा आहे तो टाकून घेणार आहे. तर इकडे अगोदरच मी जे आपण मोड आलेले जे मूग आहेत त्याच्यावरती आपण लाल तिखट, हळद, मीठ आणि जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते टाकून घेणार आहे, जेणेकरून तेलामध्ये टाकल्यानंतर ते जळणार नाही म्हणून मी अगोदरच टाकून घेतलेलं आहे. तर इकडे ना कांदा आपण छान असा तेलावरती परतून घेत आहे. त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता देखील टाकलेला आहे. आणि आता आपण एक टोमॅटो बारीक चिरून तो टाकलेला आहे. आता आपला कांदा टोमॅटो छान परतला गेलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जी भाजी काढून ठेवली होती ती जी आपण मसाला वगैरे टाकून ठेवली ती आपण टाकून घेणार आहे आणि छान असं आपण परतून घेणार आहे. इकडे आपली भाजी परतून झालेली आहे.
आपल्या इकडे एक साईडला डाळ भाताचा कुकर झालेला आहे आणि इकडे भाजी झालेली आहे. म्हणजे भाजी आपण फोडणीला टाकलेली आहे. भाजी होते तोपर्यंत आपण डाळीची तयारी करू, म्हणजे आपला वेळ पटकन. डाळीसाठी आपण आता तयारी करण्यासाठी मी पहिल्यांदा टोमॅटो कापून घेते. शिवाय आपण गोडं वरण करणार आहे त्याच्यासाठी हे लसूण सुद्धा मी ठेचून घेते. लसणाने कसं आपल्या डाळीला छान असे छान सुगंध देखील येतो आणि चव सुद्धा छान लागते. आणि आपण आज ना गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहे. उकडून नाही तर आपण फ्राय करून अगदी पटकन असे मोदक बनवणार आहोत, कारण संकष्टी आहे ना त्याच्यामुळे. तर खूप सगळं चिरून झाले माझं, आता मी फोडणीला सुरुवात करते. तर आपण सगळ्यात आधी ना डाळीच्या फोडणीसाठी तेल टाकून घेऊया. तिथे तेल टाकून घेतलंय मी. आता तेल आपलं जरा गरम होऊ दे.
मग त्याच्यामध्ये आता आपण जिरे आणि मोहरी घालणार आहे. दोन्ही आपण तडतडून देऊया. आणि गोड्या वरणामध्ये मी हे जी डाळ उकडून घेतलेली तूर डाळ आणि मूग डाळ आहे, तर ह्याच्यामध्ये मी आता अगोदरच मीठ चवीप्रमाणे आणि हळद, आपण गोडं वरण करतोय ना, हळद टाकून घेते आणि ही कोथिंबीर. जिरे मोहरी आपली तडतडलेली आहे, त्याच्यामध्ये हे जे ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्या आपण टाकून घेऊया. आणि आता मी झाकण बंद ठेवणार आहे, म्हणजे जे लसूण आहे त्याचा स्मोक छान आपल्या डाळीमध्ये उतरेल आणि छान टेस्ट लागेल, म्हणून झाकण बंद करून बारीक गॅसवरती आपण ठेवून घेऊया. आपल्याकडे जर रवी वगैरे नसेल तर आपण अशा पद्धतीने चमच्याने मग हिला छान असं घाटू शकतो, तेवढाच वेळ सुद्धा वाचेल आपला. इथे आपली डाळ पण छान शिजली आहे आणि छान अशी मिक्स सुद्धा झाली आहे. त्या 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण अशा मध्ये चिरून त्याच्या साईडून कट केले, त्या आपण टाकून घेणार आहोत. शिवाय ह्याच्यामध्ये मी थोडासा बारीक चिरलेला कांदा पण टाकते गोड्या वरणामध्ये आणि टोमॅटो. आता आपण गॅसची फ्लेम वाढवूया आणि हे छान असं आपण परतून घेऊया. आता आपली जी डाळ आहे मिक्स केलेली आपण ती टाकून घेणार आहे आपल्या टोपामध्ये. जेवढी आपल्याला घट्ट पातळ हवे त्या हिशोबाने आपल्याला असं बनवायची आहे ती. आता हिला छान आपण पहिल्या मोठी उकळी येऊन देऊया, नंतर छोटी अशी उकळी येऊन देऊया आणि आपली डाळ रेडी. इकडे आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये वरून अशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि झाकण बंद करून घेऊया. शिवाय इथे एक साईडला आपल्या डाळीला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे आणि आपली डाळ सुद्धा तयार झालेली आहे. आणि आता मी करत आहे मोदकांची तयारी. तर मी इकडे खोबरं आणि गूळ छान खोबरं किसून घेतलेलं आहे, गूळ कापून घेतलेलं आहे. आता हे छान असं मी आपलं जे मोदकाचं सारण आहे ते बनवून घेते वेलची टाकून.
तर इकडे आहे ना मी पीठ चाळण्याची एक पद्धत दाखवलेली आहे. हे बघा, हे असं ग्लासामध्ये पीठ घेऊन आपल्या चाळणीमध्ये टाकून ते चाळायचे, जेणेकरून कसं आपलं पीठ हे आपल्या पराताच्या बाहेर पडत नाही आणि पटकन चाळलं जातं आणि जे राहिलेलं असतं ते एक साईडला जमा होतं. तर ही एक अशी साधी सोपी ट्रिक मी सुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. अजिबात आपल्याला पीठ चाळताना कोणते कष्ट घ्यावे लागत नाही, त्यामुळे तुम्ही पण पीठ चाळताना जर अशा पद्धतीमध्ये चाळला तर तुमचं पीठ देखील लगेच चाळून होईल.
तर इकडे बघा मी सारण बनवून घेतलेलं आहे आणि शिवाय गव्हाच्या पिठाच्या पोळ्या सुद्धा छान अशा पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्या आपल्याला काही मोदक बनवायचे आणि बाकीच्या उरलेल्या पुऱ्या आपल्याला फ्राय करायच्या आहेत, म्हणजे आपली पुरी पण ॲट अ टाइम होऊन जाईल आणि आपले तळणीचे मोदक सुद्धा होतील. तर मी ह्या एका वाटीच्या साहाय्याने ह्या अशा पोळ्या बनवून घेतलेल्या, जेणेकरून आपल्याला मोदक असे एकसारखे मिळतील म्हणून. तर आता सगळ्यात आधी आपण काय करूया, एक एक अशी पोळी हे घेणार आहोत, पुरी घेणार आहे. आणि हे सारण जे आहे आपलं ते आपण हे करून घेऊया, टाकून घेऊया आतमध्ये आणि अगदी असं इझिली आपल्याला असं ते मोड करत जायचं आहे. तर गव्हाच्या मोदकाला काही जास्त असा वेळ लागत नाही. हे बघा, असे आपण एक एक मोदक बनवून घेऊया आणि ते आपण तळणार आहे.
आपण इकडे हे सगळे मोदक असे व्यवस्थित रेडी करून ठेवलेले आहे. अगदी काही वेळातच हे तयार होतं, त्याला काही कोणत्या प्रकारचे कष्ट असे लागत नाही आणि खायला देखील खूप छान लागतात. तर इकडे आपण गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे आणि तेल आपलं तापलेलं आहे. तर आपले छान असे मस्तपैकी गोल्डन असे मोदक तयार झालेले आहेत आणि व्यवस्थित असे क्रिस्पी असे फ्राय होतात. ते आपण काढून घेऊयात.
फुगले असलं घालायचं असू दे, असू दे.
तर इकडे आपण आपली ना आता थाली तयार करून घेऊया.
तर मंडळी इकडे मस्तपैकी आपली थाली तयार झालेली आहे. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी मस्त खा आणि सुदृढ राहा.